भारताच्या चांद्रयान तीन या महत्त्वाकांक्षी आणि यशस्वी मोहिमेनंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की चंद्रावर लँड करणं इतकं अवघड का आहे? तर ऐका. पहिलं कारण म्हणजे अंतराळात सोडण्यात येणाऱ्या यानांमध्ये इंधन हे मर्यादित असल्यामुळे या यानांचं लँडिंग एकाच प्रयत्नात करावं लागतं. तर दुसरं कारण म्हणजे प्रत्येक चंद्र आणि अंतराळ मोहिमेत मानवाला पाठवणं शक्य नाहीये. त्यामुळे चंद्राजवळ पोहोचण्यापर्यंतच्या प्रवासात कोणताही अडथळा आला तर लगेचच मॅन्युअल कंट्रोल घेणं शक्य नाहीये. तिसरं कारण म्हणजे अंतराळ मोहिमेत ज्या ग्रहावर लँडिंग करायचंय त्यापूर्वी तिथल्या पृष्ठभागाचा अभ्यास करणं गरजेचे. चंद्रावरील पृष्ठभाग हा सपाट नसून तो खडकाळ आणि वर खाली आहे आणि यामुळे तिथं जी पी एस सारखं यंत्र चालू शकत नाही. आणि चौथं कारण म्हणजे पृथ्वीवर जसं वातावरण आहे तसं चंद्रावरती नाहीये. त्यामुळे पृथ्वीवर लँडिंग करण्यासाठी आपण पॅराशूटचा उपयोग करू शकतो, मात्र असा प्रयोग चंद्रावर होत नाही.